महाराष्ट्रामधील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. आता या योजनेचा हप्ता केवळ 2000 रुपये न करता तो आता 3000 रुपये करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात आता वाढीव रक्कम ही जमा होणार असून आर्थिक संकटात असलेल्या बळीराजाला मोठा आधार मिळणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या निर्णयावर शिक्कामोर्तब केलेला आहे. केल्याने ग्रामीण भागात आनंदाचे वातावरण हे निर्माण झालेले आहे. आता या योजनेच्या हप्त्याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्टपणे बोलताना घोषणा केलेली आहे. यंदा महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून शेतीचे जे अतोनात नुकसान झालेले आहे. याच नैसर्गिक आपत्तीचा विचार करून सरकारने यावर्षी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याचा जो ऐतिहासिक निर्णय आहे तो आता घेतलेला आहे. त्यामुळेच आता जे पात्र शेतकऱ्याला आता 3000 रुपयाचा लाभ हा त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये मिळणार आहे. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा जो 8वा हप्ता आहे तो जमा होत आहे, ज्यामुळे शेतकऱ्याला तत्काळ आर्थिक अशी मदत आता उपलब्ध होणार आहे. अनेक शेतकरी बांधव गेल्या काही दिवसापासून या हप्त्याचे जे मनापासून वाट पाहत होते. PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यापासून नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले होते. अखेर सरकारने यावर निर्णय घेतला असून पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या ह्या तयार करण्यात आलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांची नावे या नवीन यादीमध्ये समाविष्ट आहेत त्यांनाच या 3000 रुपयाचा वाढीव लाभ हा आता भेटणार आहे. इतर शेतकऱ्याला नियमित 2000 रुपयाचा लाभ हा मिळणार असून यातील तफावत आणि अटी आणि शर्तीवर आधारित असेल. मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच पार पडलेल्या एका महत्त्वाच्या बैठकीत ठराविक शेतकऱ्यांची नवीन यादी जाहीर करण्याचे निर्देश आलेले आहे. या यादीमध्ये प्रामुख्याने नैसर्गिक आपत्तीग्रस्त भागातील शेतकऱ्यांचा जो समावेश आहे तो करण्यात आला आहे. अवकाळी पावसामुळे ज्यांचे नुकसान झालेले आहे त्यांना अधिक मदत मिळावी हा यामागचा मुख्य उद्देश आहे. या निर्णयामुळे राज्यातील कृषी क्षेत्राला उभारी मिळण्यास मदत होईल आणि शेतकऱ्यांचे जे दैनंदिन प्रश्न आहेत ते सुटण्यास मोठी मदत आता मिळत आहे. सरकार आता थेट DBT प्रणालीचा वापर करून लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 8 ठिकाणी हप्ता आता पाठवत आहेत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो जमा करण्याची सर्व तांत्रिक तयारी पूर्ण झाली असून त्यांची तारीख देखील आता निश्चित आता करण्यात आलेली आहे.
सरकारने कर्जमाफीचा हा मोठा भार असतानाही शेतकऱ्यांच्या हितासाठी 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ करण्यात आलेली आहे. ही रक्कम देताना पारदर्शकता राखण्यासाठी राज्य सरकारने विशेष खबरदारी घेतलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी PM किसानचा लाभ घेतलेला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणे आता अधिक सोपे होणार आहे. नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता अशा दोन्ही स्वरूपात शेतकऱ्याला आता मदत ही मिळत आहे. आता हिवाळी अधिवेशन दरम्यान अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाने बाधित झालेल्या शेतकऱ्याला मदतीचे आश्वासन देण्यात आलेले आहे. हे आश्वासनही पाहण्यासाठी सरकारने एक विशेष अशी समिती स्थापन देखील केलेली असून या समिती मार्फत लाभार्थ्यांची जी पडताळणी केली जात आहे. ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बेताची आहे त्यांनाच आता पंतप्रधान यांना वाढीव हप्त्याचा जो लाभ आहे तो आता दिला जाणार आहे. तर राज्य सरकारच्या या संवेदनशील निर्णयामुळे लाखो शेतकरी कुटुंबांना दिलासा हा मिळणार असून शेतकरी बांधवांसाठी आता मोठी अशी बातमी आपल्यासमोर आलेली आहे. शेती कामासाठी आवश्यक असलेले भांडवल आता त्यांना उपलब्ध होणार आहे. जेव्हा सध्याचे सरकार सत्तेवर आहे तेव्हा अनेक शेतकरी संघटनांनी हप्ता वाढवून देण्याची मागणी केली होती. शेतकऱ्यांनी पत्राद्वारे विनंती केली होती की वाढत्या महागाईमुळे आता 2000 रुपये हे अपुरे पडत आहे. या विनंतीचा गांभीर्याने विचार करून सरकारने आता ती 3000 रुपये देण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करताना काही विशिष्ट अटी आणि पात्रता निकष लावण्यात आलेले आहेत. जे शेतकरी या निकषामध्ये बसतील त्यांनाच वाढीव 1000 रुपयाचा जो लाभ आहे तो इथं मिळणार असल्याचे शासनाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. आंध्र प्रदेश सरकारने ज्याप्रमाणे आपल्या राज्यात शेतकऱ्यांचा हप्ता हा वाढवलेला आहे, वाढवलेला होता, त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने हा निर्णय आता घेतलेला आहे. राज्यातील जवळपास 13 लाख शेतकऱ्याला या योजनेचा हा नियमित लाभ मिळत असतो. मात्र त्यापैकी अंदाजे 3 लाख शेतकरी हे वाढीव 3000च्या हप्त्यासाठी पात्र ठरण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. डिजिटल इंडिया आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTच्या माध्यमातून हा निधी आता वितरित केला जाणार आहे. यामध्येच कोणताही शेतकरी आता अपात्र देखील राहू शकत नाही. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने सांगितलेल्या अटी तुम्हाला तर आता हप्ता मिळणारच आहे, परंतु अटी अत्यंत महत्त्वाच्या या ठिकाणी आहेत. सरकारने नेमलेल्या रोडमॅप आता पूर्णपणे तयार असून गरजू शेतकऱ्यांची जी ओळख आहे ती पटवण्यासाठी डिजिटल प्रणालीचा वापर केलेला जात आहे. कोकण, मराठवाडा, नंदुरबार आणि गोंदिया यासारख्या विविध विभागातील शेतकऱ्याला या योजनेचा जो मोठा फायदा होणार आहे. केंद्र सरकारकडूनही हप्त्याचे जे वाटपाचे आहे आदेश राज्य सरकारला प्राप्त झालेले आहे. त्यामुळे आता कोणत्याही तांत्रिक अडचणीशिवाय ही प्रक्रिया आता राबवली जात आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून या सर्व हालसदीवर बारकाईने लक्ष ठेवलेले जात असून गावोगावच्या याद्या ह्या अपडेट केल्या जात आहेत. आता उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या संदर्भात एक नवीन असा GR शासन निर्णय आता या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. या GRमध्ये 3000 रुपयाच्या हप्त्याबाबतचे सविस्तर असे नियम आणि अटी नमूद करण्यात आलेले आहेत. हप्त्या वाढवण्यासाठी प्रक्रिया सुलभ व्हावी म्हणून 3 टप्पे ठरवण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यात साधारण 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे हे जमा केले जातील. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित जे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वर्ग केला जाईल. त्यामुळे बँकांवरील जो तोल आहे तो कमी होईल, बँकांना जास्त ताण पण येणार नाही आणि शेतकऱ्याला वेळेत पैसे हे मिळतील. नमो शेतकरी योजनेचा जो लाभ मिळवण्यासाठी 2 महत्त्वाच्या अटी घालवण्यात आल्या आहेत. पहिली अट म्हणजे शेतकऱ्याला जिल्हा हा अवकाळी पाऊस किंवा अतिवृष्टी बाधित क्षेत्रामध्ये असावा. दुसरी अट म्हणजे शेतकरी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकातील असावा, ज्याला माहितीची खरंच गरज आहे. ही अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्याला एकूण 3000 रुपयाचा हा लाभ इथं मिळणार आहे, ज्यामध्ये 2000 रुपये नियमित हप्ता आणि 1000 रुपये तुमची आपत्ती मदत समाविष्ट करण्यामध्ये आलेली आहे. ज्यांना अटी लागू होत नाही त्यांना पूर्वीप्रमाणेच 2000 रुपये मिळत राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकारने हा मोठा असा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांची ओझे कमी करण्याचा जो प्रयत्न आहे तो केला जात आहे. पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्याची जी प्रक्रिया आहे ती आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला बियाणे, खते आणि इतर शेती कामासाठी आर्थिक मदत मिळेल. सरकार आता पूर्णपणे डिजिटल पद्धतीने प्रत्येक व्यवहारावर लक्ष देऊन आहे. अशा प्रकारच्या राज्य सरकारने दिलेले आश्वासन हे पूर्ण करण्यात येत आहे आणि सरकारच्या माध्यमातून आता हप्ता वितरणाचा जो सुरुवात आहे ती होत आहे. तर बघा मग शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे भरपूर दिवसापासून अशा बातम्या देखील आपल्या आल्या होत्या की नमोचा हप्ता आज येणार, उद्या येणार, परवा येणार, परंतु शेतकरी बांधवांनो या खात्यामध्ये नमोचा जो हप्ता आहे तो आलाच नाही. तर मग यावर शेतकरी बांधवाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले होते, नमो शेतकरी योजना ही बंद पडली की काय? तर या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये साहेबांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जोपर्यंत नमो शेतकरी योजना ही कधीच बंद पडणार नाही. तर अशा प्रकारे चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन नक्की तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.